जळगाव शहरातील टावर चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले रास्ता रोको आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले रास्ता रोको आंदोलन. आंदोलनाला मुस्लिम समाजाने दिला पाठिंबा. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आज राज्यभरात अनेक ठिकाणी मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरले असून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले जात आहे. जळगाव शहरातील टावर चौक परिसरात सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तरुणी महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. विशेष म्हणजे मुस्लिम समाजानेही या आंदोलनाला पाठिंबा देत आंदोलनात सहभाग घेतला. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो का हा आंदोलन सर्वसामान्यांचा आहे म्हणून आणि शिवाजीनगराचा आहे. छत्रपती शिवाजीनगरतर्फे आज आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांना समर्थनासाठी आलेलो आहे. तसेच संपूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज जनार जरांगे पाटील साहेब यांना समर्थन आहे आणि मराठा आरक्षणाला समर्थन आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करते, त्यामुळे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे मनो मनोज जरांगे पाटील साहेबांसारख्या व्यक्तीचा नाहक बदनामी करण्याचा षडयंत्र हे सरकार करते, तेही आम्ही त्याचाही निषेध करतो. आणि संपूर्ण मुस्लिम समाज हा मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आहे व मराठा समाजाच्या आरक्षणाच्या सोबत आहे, आमचा त्यांना समर्थन आहे.
आमचा आंदो वारंवार आम्हाला आंदोलनाची गरज पड करायला लागत आहे, याची दखल सरकारने, महाराष्ट्र सरकारने घ्यावी आणि जे आम्हाला सगळे सोयरेच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते, सगळे सोयरे कायदा लागू व्हावा, तो लागायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे. कोण त्याच्यात एक कोणी आता कोणी फुटलं, कोणी काय केलं, हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी, एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो, जर कुठं चुकी झाली असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बडबड करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार. मी जसं मनोज दादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहे. परंतु कोणत्याही शालेय विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही ॲम्ब्युलन्सला, कोणत्याही वयस्कर माणसांना, दवाखान्यात जाणाऱ्या लोकांना त्रास न होणार अशा प्रकारे आम्ही आंदोलन करत आहे. त्यांचा प्रश्न आहे, कारण की त्यांनी तर ताकदीने उभे राहायला पाहिजे, समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यायलाच पाहिजे होतं.
त्यांचा प्रश्न आहे,
परंतु जरी समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी आली तर महिला वर्ग आलेला आहे ना. आज शेतात जाणारा, शेतातले कामं बुडवून काय कामाला शे कुणी शेतातल्या कामाला जातं, कुणी धुणे भांड्याच्या कामाला जातं आहे, कुणी कुठं जातं आहे. आणि सर्व छत्रपती शिवाजीनगरमधील सर्व बहुसंख्य समाज, सर्व जाती समाजाचे लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आपण सर्वांना दिसून राहिलं आहे आणि सर्वांना माहिती पण आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.